माननीय उद्धव ठाकरे त्यांच्यावर मी सुद्धा होतो. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो. त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता, काहीही राजकारण नव्हतं. सत्य असं आहे, गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई, हा म्हणजे उद्धवजींच्या मावशी काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव, तेव्हा तू परत ये मला भेटायला. आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.